नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र हार्दिक पाटील पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा दिवस खास आहे कारण की आज आमची इथे vithal rkhumayi palkhi sohal आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आता. तर चला मित्रांनो, बघूया आता आपण काय होते. तर चला मित्रांनो.
तर मित्रांनो आता मी चाललो आहे दर्शनासाठी. तुम्ही बघू शकता हे मी आता रस्त्याला चाललो आहे आणि ते समोरच मंदिर आहे, तुम्ही बघू शकता दिसत असेल. तर मी मित्रांनो फायनली पोचलो आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे बघू शकता मंदिराची कशी सजावट छानपणे केली आहे आणि बघू शकता कशी तयारी केली आहे पालखीची. तर आता आतमध्ये जातो तर आणि तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो. तर हे बघू शकता तुम्ही, त्या अगोदर हे बघू शकता palkhi किती छान सजवली आहे आणि हे तुम्ही बघू शकता palkhi कशी सजवली आहे, छान दिसत आहे. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता मी फायनली मंदिरात पोहोचलो आहे आणि हे बघू शकता मंदिर किती म्हणजे किती छान अशी देवांची मूर्ती वगैरे किती छान प्रकारे अशी सजवली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, सजावट बघू शकता तुम्ही किती अशी सुंदर अशी केली आहे. आणि मित्रांनो आता मी चाललो आहे घरी जाण्यासाठी. आता दर्शन वगैरे घेतलं आहे आम्ही आणि आता आम्ही घरी जाणार आहे. हे बघू शकता आता मी चाललो आहे रस्त्यासाठी रस्त्याला. आणि त्या अगोदर मी जाणार आहे ग्राउंडवर, तुम्हाला ग्राउंड दाखवते एकदा. तर तुम्ही पाठच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल की आम्ही ग्राउंड करायला लावलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही ग्राउंड, आता आम्ही ग्राउंडवर जातो आणि चला तुम्हाला तिथे डायरेक्ट ग्राउंडवर दाखवतो. तर गाईज मी फायनली ग्राउंडवर पोचलो आहे आणि तुम्ही ग्राउंड बघू शकता किती छान असा ग्राउंड आहे, हे बघू शकता तुम्ही गाईज. आणि तुम्हाला तिथं थोडा पुढून दाखवतो. तर हे बघू शकता आणि माझ्यासोबत आला आहे समीर आणि आकाशदादासुद्धा आला आहे ग्राउंडवर. तर हे बघू शकता.
गाईज आताच मी घरी जाऊन आलो आणि आता चाललो आहे मी गावात. तुम्ही बघू शकता, हे बघू शकता. तर आता मी चाललो आहे गावात. तर चला तुम्हाला दाखवतो, चला.
तर गाईज मी फायनली गावात जाऊन आलो आहे आणि आता मी पोहोचलो आहे घरी, हे बघू शकता. तर आता थोड्याच वेळात पालखीसुद्धा येणार आहे, तर त्या अगोदर मी घरी पोहोचलो आहे. तर हे बघू शकता तुम्ही. तर गाईज फायनली palkhi आली आहे आणि तुम्ही बघू शकता. तर हे बघू शकता palkhi फायनली आली आहे.
आणि गाईज तुम्ही बघू शकता फायनली आमच्या दारामध्ये palkhi आली आहे, हे बघू शकता तुम्ही.
आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता आता palkhi निघाली आहे आणि आता आम्ही सुद्धा त्या पालखीच्या पाठीपाठी जाऊ. तर चला तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आम्ही फायनली पोहोचलो आहे आणि हे बघू शकता इथे palkhi सुद्धा पोहोचली आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो.
आणि आता तुम्ही हे बघू शकता दुसऱ्या ठिकाणी palkhi आली आहे, हे बघा.
आणि मित्रांनो आता फायनली चंदनकडे palkhi आली आहे. तुम्ही बघू शकता आता इथून डायरेक्ट चंदनकडून डायरेक्ट गावात जाणार आहे. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो आता इथे आली आहे. आणि तर चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो फायनली आली आहे गावात palkhi. तर तुम्हाला दाखवतो एकदम व्यवस्थित. तर चला मित्रांनो हे बघू शकता, आता तुम्हाला व्यवस्थित दाखवतो. तर हे बघा मित्रांनो आता. आणि मित्रांनो तुम्ही वेदांत बघू शकता कसं मोबाईलमध्ये एकदम गुंग झाला आहे, हे बघा.
गाईज फायनली आता आम्ही palkhiत वगैरे जाऊन आलो आहे आणि आता चाललो आहे मी घरी. तर माझ्यासोबत आहे विघ्नेश, हे बघू शकता तुम्ही, माझ्यासोबत विघ्नेश आहे आणि आता चाललो आहे घरी. तर चला मित्रांनो आपण डायरेक्ट घरी जाऊनच भेटूया. तर चला मित्रांनो.